नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभांच्या निवडणुकामध्ये महायुतीला प्रचंड बहुमत प्राप्त झालं आणि या निवडणुका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या गेल्या. या निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीचा पुढचा मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा माध्यमामध्ये सुरू झाली. श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची ही निवडणूक पार पडल्यामुळं बऱ्याच माध्यमामधून एकनाथ शिंदे हेच पुढचे मुख्यमंत्री होतील अशी शक्यता वर्तवली जात होती. मात्र भारतीय जनता पक्षाला या निवडणुकीमध्ये प्रचंड यश मिळालेलं आहे. हे यश कसं मिळालं, का मिळालं, त्या मागे कोणती शक्ती होती, त्यामागे कोणते फॅक्टर होते की आणखी ई व्ही एमच्या संदर्भामध्ये काही शंका कुशंका, हा मुद्दा वेगळा. परंतु आता त्यांना एकशे तीसपेक्षा जास्त आमदारांचं संख्याबळ मिळालेलं आहे आणि अपक्ष वगैरे मिळून त्यांच्याकडं जवळपास एकशे सदोतीस एकशे अडोतीस इतकी आमदारांची संख्या आहे. आणि भारतीय जनता पक्षाचा आजवरचा इतिहास असा राहिलेला आहे, कोणत्याही व्यक्तीचा पक्षाचा सुरुवातीला वापर करून घ्यायचा आणि एकदा त्याचा वापर करून झाला, त्यांचं इप्सित साध्य झालं की त्या व्यक्तीला हळूहळू का होईना संपवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायचे. एकोणीसशे पंच्याण्णव साली भारतीय जनता पक्ष हा एकोणीसशे पंच्याण्णवच्या अगोदर भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रामध्ये दखलपात्र पक्ष नव्हता, हे सर्वांना माहीत आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली मुंडे आणि महाजनांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या मदतीनं महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवली. भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेची युती झाली आणि ही युती इतकी प्रचंड गाजली की भारतीय जनता पक्षाचे महाजन आणि मुंडे यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांच्या विरोधात प्रचंड भ्रष्टाचाराचे आरोप केले, एनरॉन प्रकल्पावरून आरोप केले आणि एकंदर वातावरण इतकं भ्रष्टाचाराच्या यावरून त्यांनी उठवलं की त्यामुळं काँग्रेसचा त्या निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि शरद पवारांच्या नेतृत्वाखालील त्यावेळच्या काँग्रेसला फक्त ऐंशी जागा मिळाल्या आणि सर्वसाधारणपणे काँग्रेसच्या बंडखोरांची संख्या ही तीस पस्तीस इतकी झाली. आणि त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेनं जवळपास एकशे सत्तर जागा लढवलेल्या होत्या आणि भारतीय जनता पक्षानं एकशे चौदा किंवा पंधराच्या आसपास जागा लढवलेल्या होत्या आणि सर्वसाधारणपणे बहात्तर पंच्याहत्तर जागा या शिवसेनेने जिंकल्या आणि साठच्या आसपास जागा भारतीय जनता पक्षानं जिंकल्या आणि अपक्षांच्या मदतीनं भारतीय जनता पक्षानं शिवसेना युतीचं सरकार त्यावेळेस सत्तेवर आलं. त्यावेळेस हा लहान भाऊ म्हणून भारतीय जनता पक्ष बाळासाहेबांनी स्वीकारला आणि हळूहळू भारतीय जनता पक्षाचा विस्तार या महाराष्ट्रामध्ये होत गेला. काळ बदलत गेला, भारतीय जनता पक्षाला यश मिळत गेलं आणि त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा पराभव झाला आणि सलग पंधरा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवली, राज्यकारभार केला. दोन हजार चौदा साली मोदी लाट या महाराष्ट्रामध्ये येताच भारतीय जनता पक्षानं शिवसेनेबरोबरची युती एकतर्फी तोडून टाकली. मोदी लाटेचा अचूक फायदा घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाला त्यावेळेस शिवसेना नकोशी झाली आणि शिवसेनेबरोबरची युती अचानक तोडून टाकली. जागा वाटपाच्या काही दिवस चर्चा फक्त केल्या आणि निवडणुकीला एक चार दिवस राहिल्यानंतर भारतीय जनता पक्षानं शिवसेनेबरोबरची युती तोडून टाकली. ही युती तोडल्यानंतर सर्वच पक्षांनी स्वबळावर त्या ठिकाणी निवडणुका लढवल्या. अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील केंद्रामध्ये मोदींच्या नेतृत्वाखालील सरकार स्थापन झालेलं होतं आणि भारतीय जनता पक्षाचं या देशामध्ये वारं वाहत होतं. मोदींच्या रूपानं भारतीय जनता पक्षाला एक चेहरा प्राप्त झालेला होता आणि मोदी लाट प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कार्यरत होती. याचा अचूक फायदा घेत भारतीय जनता पक्षानं जवळपास एकशे तेवीस जागा महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या जिंकल्या आणि त्यावेळेस एकत्र शिवसेनेला म्हणावं तितकं यश मिळालं नाही. त्यांच्या साठ बासष्ट जागा त्या ठिकाणी विजयी झाल्या आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं अक्षरशः पानिपत झालं. त्यांना चाळीस पंचेचाळीस आणि त्रेचाळीस इतक्याच जागा मिळाल्या. ही परिस्थिती एकोणीस दोन हजार चौदा साली झाल्यानंतर भारतीय जनता पक्षी पक्षानं सत्ता स्थापन करण्यासाठी शिवसेनेचा विचार सुद्धा नाही केला. त्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी त्या ठिकाणी घेतली आणि सुरुवातीला शिवसेनेनं विरोधी पक्षनेतेपद सुद्धा स्वीकारलं, परंतु शिवसेनेतील काही महत्त्वाकांक्षी नेत्यांनी गेली पंधरा वर्ष ते सत्तेत नसल्यामुळं उद्धव ठाकरे यांच्यावर दबाव टाकत परत सत्तेमध्ये जाण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि शिवसेनेला अतिशय दुय्यम वागणूक भारतीय जनता पक्षानं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये दिलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस शिवसेनेची बासष्ट सीट्स असताना, बासष्ट आमदार असताना सुद्धा त्या ठिकाणी शिवसेनेला उपमुख्यमंत्री पद भारतीय जनता पक्षानं दिलं नाही. किंबहुना भारतीय जनता पक्षानं शिवसेनेला अतिशय दुय्यम दर्जाची फक्त चौदा मंत्रिपदं दिली. त्रेचाळीस मंत्रा मंत्रिपदापैकी फक्त त्रे चौदा मंत्रिपदं दिली, त्यामध्ये सात कॅबिनेट आणि सात राज्यमंत्रीपदं दिली आणि त्यामध्ये सुद्धा दुय्यम दर्जाची खाती शिवसेनेच्या वाट्याला त्या ठिकाणी आली आणि भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षाचा विस्तार करण्याची सर्व योजना त्या ठिकाणी आखली. शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपद नाकारलं, गृहमंत्रीपद नाकारलं, अर्थमंत्रीपद नाकारलं, महसूल मंत्रीपद शिवसेनेला दिलं नाही आणि ह्या सगळ्या घडामोडीमध्ये शिवसेनेची अतिशय बिकट परिस्थिती झाली.
शिवसेनेला केंद्रात सुद्धा अतिशय कमी महत्त्वाची खाती, अवजड उद्योग सारखं एक खातं शिवसेनेची देऊन त्यामध्ये त्यावेळेस दोन हजार चौदा ते एकोणीस या कालावधीत बोळवण केली आणि शिवसेनेला महाराष्ट्राचा राज्यकारभार करत असताना कुठेही कुठेही त्या ठिकाणी विश्वासात घेतलं नाही. अगदी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सुद्धा शिवसेनेबरोबर युती न करता भारतीय जनता पक्षानं त्या ठिकाणी लढवली. एकेकाळच्या एकोणीसशे पंच्याण्णव पासूनच्या असलेल्या मित्राची अवस्था भारतीय जनता पक्षानं अशा पद्धतीनं केली. त्यामुळं उद्धव ठाकरे यांचा नाईलाज झाला आणि त्यांनी आता भारतीय जनता पक्षाला रोखणं कठीण आहे. दोन हजार एकोणीसला त्यांनी थोडी चाणक्य नीती वापरली चाणक्य नीती वापरली आणि भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली. आणि ही युती करत असताना भारतीय जनता पक्षानं त्यांना शेवटपर्यंत शेवटपर्यंत झुंजवत ठेवलं, तरीही उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाच्या मनमानी कारभाराला स्वीकारून त्या ठिकाणी एकशे चौदा जागा लढवल्या आणि भारतीय जनता पक्षानं मित्रपक्षांच्या नावाखाली खाली राहिलेल्या सर्व जागा स्वतः लढवल्या. आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला दोन हजार एकोणीस साली स्पष्ट बहुमत मिळालं. भारतीय जनता पक्षाच्या सर्वसाधारणपणे एकशे पाच जागा लागल्या आणि शिवसेनेच्या साठ जागा विजयी झाल्या. भारतीय जनता पक्षाला वाटलं आता परत एकदा आपण तोच प्रयोग करू. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं आपण सत्ता राबवली त्याच पद्धतीनं आपण परत आता पुढे जाऊ. परंतु उद्धव ठाकरे यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये जो प्रचंड अपमान सहन केलेला होता, जो भारतीय जनता पक्षाचा त्रास सहन केलेला होता, त्या त्रासाला कुठंतरी आता प्रत्युत्तर देण्यासाठी महाविकास आघाडीचा महाराष्ट्रामध्ये प्रयोग केला आणि त्यांनी स्वतःकडं मुख्यमंत्रीपद घेत त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून बाजूला केलं. परंतु भारतीय जनता पक्ष हा हार मानणारा पक्ष नाही. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या महत्त्वाकांक्षांना खत पाणी घालायला सुरुवात केली. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाची आमिष, त्याचप्रमाणे मोठमोठ्या त्यांच्या महत्त्वाकांक्षा निर्माण केल्या गेल्या आणि बरोबर दोन सव्वा दोन वर्ष झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारलं आणि सर्वांनाच इतिहास माहीत आहे की एकनाथ शिंदे यांचा प्रवास मुंबई ते सुरत, सुरत ते गुवाहाटी असा झाला आणि एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं पाठिंबा दिला आणि एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी काही का असेना कारभार व्यवस्थित सांभाळला आणि अडीच वर्षामध्ये त्यांच्या कालावधीमध्ये वेगवेगळी आंदोलनं झाली, वेगवेगळे हे जा त्यांच्या सरकारवर प्रचंड नाराजीसुद्धा निर्माण झाली आणि या नाराजीतून लोकसभा निवडणुकीत महायुतीला त्या ठिकाणी फटका बसला. त्यांच्या फक्त सतरा जागा विजयी झाल्या. त्यानंतर ते खडबडून जागे झाले आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी गतीनं चक्र फिरवली आणि ही चक्र फिरवत असताना त्यांनी लाडकी बहीण नावाची योजना आणून महिलांची सहानुभूती मोठ्या प्रमाणावर मिळवण्याचा प्रयत्न केला आणि आता यश त्या योजनेच्या माध्यमातून मिळाला असं ते त्यांचा दावा आहे, परंतु तो संशोधनाचा विषय आहे. लाडक्या बहीण योजनेचा त्यांना किती फायदा झाला हा संशोधनाचा विषय आहे आणि ई व्ही एमचा त्यांना किती फायदा झाला हा एक वेगळा विषय आहे. परंतु असं जरी असलं तरी महायुतीला आता प्रचंड यश मिळालं. ज्या मित्रपक्षांच्या मदतीनं भारतीय जनता पक्षाची आजवरची अशी वाटचाल राहिली, ज्या एकनाथ शिंदेच्या नेतृत्वामुळं भारतीय जनता पक्षाला आणि महायुतीला यश मिळालं, त्या एकनाथ शिंदेवर त्यांनी कुरघोडी करायला सुरुवात केली आणि ही कुरघोडी करत असताना त्यांच्यावर मुख्य त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा दावा त्यांना सोडायला भाग पाडलं. आता खरा इथून पुढचा संघर्ष सुरू होणार आहे, इथून पुढचा ट्विस्ट निर्माण होणार आहे आणि इथून पुढं खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे यांची कसोटी असणार आहे. भारतीय जनता पक्ष आता नाममात्र दोन उपमुख्यमंत्री नेमणार, परंतु सगळी मलाईदार खाती, महसूल असेल, अर्थ असेल, गृह असेल, बांधकाम असेल, उत्पादन शुल्क असेल, ग्रामविकास असेल, ती सर्व खाती भारतीय जनता पक्ष स्वतःकडे घेणार. एखादं एकनाथ शिंदेसाठी एखादं खातं भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांसाठी एखादं चांगलं खातं भारतीय जनता पक्ष सोडणार, परंतु बाकी सर्व महत्त्वाची खाती आणि जिथं जनतेचा डायरेक्ट कनेक्ट आहे अशी सर्व खाती यावेळेस भारतीय जनता पक्ष कदापिही या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला देणार नाही, किंबहुना अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला देणार नाही. आता भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये पुढच्या पंचवार्षिकपर्यंत त्यांचा प्रचंड विस्तार करायचा आहे आणि लक्षात ठेवा, पुढच्या पंचवार्षिकपर्यंत शिवसेना शिंदे गटाला आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला अतिशय दुय्यम दर्जाची वागणूक दिली जाणार, अतिशय कमी महत्त्वाची खाती देऊन त्यांची बोळवण केली जाणार आणि निर्णय प्रक्रियेमध्ये पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व असणार. हे त्रिकालाबाधित सत्य आहे. आणि आता एकनाथ शिंदे यांच्यासमोर कोणताच पर्याय नसणार. त्यांना भारतीय जनता पक्ष जो तुकडा टाकेल तोच त्यांना घ्यावा लागेल. अजित पवारांची सुद्धा तीच अवस्था असणार. जो तुकडा त्यांना भारतीय जनता पक्ष टाकेल त्यावरच त्यांना समाधान मानावं लागणार. हा इतिहास आहे. आजपर्यंत मोगलाईमध्ये मराठे एक एकमेकांमध्ये लढायचे आणि त्या ठिकाणी त्यांनी दिलेल्या जहागिरीवर समाधान मानायचे. तसं आता ह्या गुजरातच्या लोकांनी जे काही द्यायचं त्यावर ह्या लोकांनी समाधान मानायचं, अशी एकंदर आता परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी झालेली दिसून येते. शिंदेच्या पुढं भविष्य फार अंधकारमय आहे. शिंदेंना आता फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाच्या कला कलेनंच चालावं लागणार आहे, कारण परतीचे दोर कुठंतरी कापलेले आहेत. भारतीय जनता पक्षानं त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा, एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये सुद्धा स्वतःची लोक धनुष्यबाणावर उभी करून ती निवडून आलेली आहेत. उद्या एकनाथ शिंदे यांना कितीही दुय्यम दर्जाची वागणूक दिली तरी सुद्धा एकनाथ शिंदे काही करू शकणार नाहीत, कारण एकनाथ शिंदेंनी जर बंडखोरी करण्याची भाषा केली तर त्यांच्या शिवसेनेत जी जागा आलेली आहे त्यात आठ दहा हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना ते म्हणतील तुम्ही काही करा, बाजूला व्हा, आमचा आणि तुमचा काही संबंध नाही, तरीही भारतीय जनता पक्षाचं सरकार पडणार नाही. आणि त्याचप्रमाणे जवळजवळ तीन चार आमदार हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सुद्धा हे भारतीय जनता पक्षाचे मूळचे आहेत आणि ते राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढलेले आहेत. उद्या अजित पवारांनी सुद्धा निर्णय प्रक्रियेत काही हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्यांचं काही चालणार नाही, अशी एकंदर त्या ठिकाणची परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती या दोघांच्या अति आत्म अति महत्वाकांक्षेमुळे निर्माण झालेली आहे. जर त्यांनी महाविकास आघाडीचे सरकार पाडलं नसतं एकनाथ शिंदे यांनी आणि अजित पवारांनी जर बंडखोरी केली नसती तर सन्मानानं हे कायमस्वरूपी सत्तेमध्ये राहिले असते, महाराष्ट्राचे निर्णय महाराष्ट्रामध्ये झाले असते आणि सर्वांना व्यवस्थित काम करता आलं असतं. आता काम करत असताना अजित पवारांना सुद्धा अजित पवारांना जी खाती येतील त्या खात्यात सुद्धा भारतीय जनता पक्षाचा हस्तक्षेप असणार. एकनाथ शिंदे यांच्या वाटेला जी खाती येतील त्या खात्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचे राज्यमंत्री असणार आणि ते त्यांचा हस्तक्षेप त्या ठिकाणी सुद्धा असणार. म्हणजे कोणतंही काम करत असताना त्यांना आता मोकळीक असणार नाही, स्वातंत्र्य असणार नाही. भारतीय जनता पक्षाच्या ओंजळीनं पाणी पिल्याशिवाय एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या पुढे कुठलाही पर्याय असणार नाही. राजकारणामध्ये बार्गेनिंग पॉवर जोपर्यंत चालते तो की जिथं आपलं बहुमत असतं किंवा योग्य प्रकारच्या सीट्स आपल्या हातात असतात. आज भारतीय जनता पक्षाकडं जवळपास स्पष्ट बहुमत असल्यासारखीच परिस्थिती आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता प्रतिकार करण्याची क्षमता फार कमी झालेली आहे. पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त दहा आमदार निवडून आलेले आहेत. काँग्रेसची अवस्था तशीच आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षामध्ये सुद्धा फार मोठी ताकद नाही आणि मोठ्या ताकदीनं त्यांना भारतीय जनता पक्षाला पाच वर्ष विरोध करता येईल अशी परिस्थिती नाही. त्यामुळं शिंदेंचं भवितव्य काय? एकनाथ शिंदे यांचं भवितव्य आता फार कठीण आहे आणि हे भवितव्य त्यांनी त्यांच्या हाताने निर्माण केलेलं आहे. त्यांनी जर बंडखोरी करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आव्हान देण्याचा प्रयत्न केला तर भारतीय जनता पक्षाकडे खूप आयडिया आहेत. भारतीय जनता पक्षाचे शिवसेनेमध्येच आमदार खूप आहेत आणि कुणाला तरी समोर करून एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष बंड करू शकतो. म्हणजे जे एकनाथ शिंदेच्या उद्धव ठाकरेंच्या बाबतीत भारतीय जनता पक्षानं घडवून आणलं ते एकनाथ शिंदेच्या बाबतीत भारतीय जनता पक्षाला घडवून आणायला फार वेळ लागणार नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या म्हणण्यानुसार शिंदेंना यापुढची वाट राजकीय वाटचाल चालू ठेवावी लागणार हे निर्विवाद सत्य आहे आणि ते सत्य त्यांना स्वीकारल्याशिवाय आता पर्याय नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्ष जो सत्तेतील वाटा देईल तोच त्यांना स्वीकारावा लागेल आणि भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं त्यांना सत्तेमध्ये सहभागी करून घेईल त्याच पद्धतीनं त्यांना चालावं लागणार, हे मात्र तितकंच खरं आहे. यापुढं शिंदेंचा करिश्मा आता चालणार नाही, शिंदेंची बार्गेनिंग पॉवर चालणार नाही, अजित पवारांची तर बार्गेनिंग पॉवर आता शून्य झाली असं म्हटलं तर वावं ठरणार नाही. त्यामुळंच त्यांनी परवा दिवशी डिक्लेअर करून टाकलं की भारतीय जनता पक्ष जो कोणी मुख्यमंत्री नेमेल तो, त्याबद्दल आमचं काही मत नाही. जे अजित पवार स्वतः हट्टानं एखादं पद, एखादी जबाबदारी पवार साहेबांकडे मागून घ्यायचे, ती आज परिस्थिती आहे का, याचाही अजित पवारांनी आता कुठंतरी विचार करावा लागेल. तर तुम्हाला काय वाटतंय, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे यांची पुढची वाटचाल कशी असेल आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं भवितव्य काय, तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.